आज माझ्यावर एक विशेष कामगिरी येऊन पडलेली आहे. मात्र त्यानिमित्ताने तुम्हाला इस्रायलचे गाव कसे असते ते बघायला मिळेल. तेल अवीवच्या उत्तरेला एका गावी मी जात आहे, जिथे माझ्या ओळखीचे कुटुंब राहते. चांगला मोठा बंगला आहे त्यांचा, मात्र त्यांची चावीच हरवली. तर इथे तेल अवीवमध्ये त्यांचे कोण मित्र आहेत, त्यांच्याकडे एक जादा चावी आहे, ती त्यांच्याकडून घेऊन त्यांचं घर उघडायचं आहे. तसे ते मला म्हणाले होते की टॅक्सी करून ये, मात्र टॅक्सीने तिथे जाऊन येऊन $400च्या पेक्षा जास्त झाले असते. $400 नाही हो, 400 शेकेल, म्हणजे जवळजवळ $100पेक्षा थोडे जास्त. तर इथे कुठेतरी त्यांनी ती चावी ठेवलेली आहे. आधी हा कोड दाबायचा, मग त्यांनी मला सांगितलं आकडा, मग हे उघडायचं, ह्याच्यामध्ये एक लहान चावी ठेवली, ते घेऊन हे वरचं उघडायचं. उघडते की नाही? ही मिळाली चावी. परत बंद करतोय, परत ह्याच्यात घालतो. झालं काम. इथून मला परत एक दुसरी बस घ्यायची आहे. ही बघा, आली माझी बस. चला, जागा मिळाली मला. कुत्र्याला पण जागा मिळाली छानपैकी. अगदी एअर कंडिशन मध्ये छान वाटतंय कुत्र्याला. मला आणखीन 2 बसेस बदलायच्या आहेत, नंतर सांगतो तुम्हाला उतरल्यावर. लवकरच मला बस आहे इथे. आता मी कुठे तेल अवीव शहराच्या बाहेर पडलोय. ही माझी बस, ही जरा लक्झरी बस असते, इथे मस्त बसायला मिळेल मला. वारा माझ्याकडे करून घेतो. खरं म्हणजे त्यांनी मला टॅक्सीने यायला सांगितलं होतं, मग तसं काय मला आहे सवय आहे आणि मला उलट मजा पण येते. मी काय खायला वगैरे पण घेतलेलं आहे भरपूर. हा बघा नमुना बघा. आणि वयस्कर माणसं आहेत ती, त्या दुसऱ्या नातेवाईकांकडे थांबतील वगैरे. मी लवकरच जाईन तिथे, कळलं, म्हणजे त्यांची काय अडचण व्हायला नको म्हणून. आणि मी म्हणाल मी बसमधनं येतो, ठिकाणी एवढं आहे, $100च्या वर खर्च करायचा. $100मध्ये विमानाचं तिकीट येतं इथून. शहराबाहेर गेलं की असं निर्जन असतं. खरं हे वाळवंट आहे, मात्र त्यांनी तिथे जरा गवत वगैरे केलेलं आहे. तेल अवीवचं उपनगर सोडून मी आता तेल अवीवच्या बाहेर पडत आहे. आणखीन एका तासाचा प्रवास आहे. तिथे काय काय घेतलेलं आहे मी, टोपी घेतली, नंतर कधी उन्हामध्ये वगैरे लागेल तर पाण्याचा घोट घेतो आताच. वेळ काढावा लागला तर टॅबलेट आहे, कॉफी पण आहे. आणि ह्याच्यामध्ये गरम गरम जेवण ठेवलं माझं. आणि या नॅपकिनच्या आतमध्ये मोठा थर्मॉस आहे, त्याच्यामध्ये मस्त मस्त लस्सी, म्हणजे मस्तपैकी सहल होऊन जाणार आहे आज. हे कुठलं तरी दुसरं शहर लागलं मला वाटतं. एकदा शहर सुटलं की वाळवंट चालू झालं इथे. या दिसत आहेत या केळींच्या बागा.
हे दिसते ना तिथे, तसं एक गाव आहे, तिकडे मी जाणार आहे आता. चला, माझा बस स्टॉप आला. एकदाचा आलो मी, एकदाचा पोहोचलो मी. झालं, 3 बसेस बदलून आलो. काय आहे, ही लांबची गावं आहेत ना, तर इथल्या लोकांकडे गाड्या असतात, तर बसची व्यवस्था तेवढी नसते. आणि अजून संपले नाही, मला इथनं अजून चालत जायचं आहे. तुम्हाला दाखवतो, तुम्हाला गाव बघायचं ना इस्रायलचं. तर हा अजून इथला महामार्ग आहे, मात्र चालायला फुटपाथची व्यवस्था छान आहे. म्हणजे इथे रस्त्यावरनं कधी उतरावं लागत नाही. आणि गावातल्या फुटपाथ शहरातल्या फुटपाथपेक्षा चांगले असतात, कारण गावातल्या फुटपाथवर कोण चालत नाही, सगळ्यांकडे गाड्या आहेत नाही का. तर इथे हळूहळू या गावाला सुरुवात झाली. तुम्हाला आता बैठी घरं दिसतील इथली. इथे त्यांची शेती वगैरे पण असते, तर तिकडे जायला असा मातीचा रस्ता असतो. इथे पेट्रोल पंप दिसत आहे, म्हणजे काय माझी टाकी आधी रिकामी करून घेतो. पेट्रोल पंपाचा इथे नियम आहे की इथे काहीतरी माणसाला कॉफी वगैरे घेता आली पाहिजे, आराम करायला जागा पाहिजे आणि प्रसाधन गृहाची सुद्धा व्यवस्था असलीच पाहिजे. इथे अपंगांसाठी आहे. स्वच्छ ठेवण्याचे त्यांचे नियम असतात, मात्र नेहमीच पाळतात असं काही नाही. अरे, दोन घरी नेले पाहिजेत मला. नियमाप्रमाणे त्यांना कचऱ्याचा डबा स्वच्छ ठेवला पाहिजे आणि टॉयलेट पेपर पण ठेवले पाहिजेत. सगळीकडेच तसं काटेकोर पाळतात असं नाही काय, मात्र ठीक आहे. चला, आज गॉगल लावून काम झालं. हा, हलकं हलका झालं. तर आराम केला पाहिजे, कारण मी लवकर आलो इथे. असं म्हणालो ना, पेट्रोल पंपावर नेहमी माणसांना नीट बसण्यासाठी, आराम करण्यासाठी जागा असावी लागते, नियम आहे तो. बघा किती छान जागा आहे, बसायला आहे, सावली आहे, कचरा टाकायला डबा पण आहे. इथे बसू का तिथे बसू मी? इथे अगदी लिंबाच्या झाडाखाली बसायला आहे सावली तिकडे कोपऱ्यात. लिंबू नाही आहे, कोणतं वेगळं कोणतं तरी फळ आहे. आई असती ना तर आता तिने पटकन सांगितलं असतं कोणतं फळ आहे, मला नाही कळलं. आणि हे कोणतं अशकोलीत म्हणून असतं फळ ते का ते असेल, एवढं मोठं आहे. हा, यांनी इथं फळांची बाग केलेली आहे, वेगवेगळ्या फळांची, कळलं का? तिथे पुढे पण आहे बसायला बाग, तिकडे पण वेगवेगळी फळं लावली. चला ते नंतर बघू, आधी काहीतरी खाऊन पिऊन घेतो मी. एवढं सगळं आणलेलं आहे. इथे काही करवंद वगैरे पण दिसत आहेत मला, नाही का? करवंद आहेत नाही का, काय आहे माहीत नाही मला. मला हीच जागा आवडली. इथे मागे वृक्ष पण चांगला आहे आणि बसायला पूर्णपणे सावली आहे इथे मला. तर इथेच मुक्काम ठोकतो. चला आता काय व्यवस्था आहे माझी बघू. पाणी आहे, कॉफी आहे. मंडळी वाटेवर आहेत, ते नातेवाईकांकडे गेले, त्यांना <laughs> वाटलं नव्हतं मी एवढा तडकाफडकी येईन त्यांना चावी वगैरे घेऊन. हे चांगलं गरम गरम आहे इथे. आहा हा हा. आणि थंडगार लस्सी टॉवेलमध्ये पण गुंडाळली मी, मग त्याचे मस्त एक थंड थंड आहे, भरून भरून प्यायची, एकदम पंजाब्यांसारखी प्यायची. अरे काटा राहिला माझा. वातावरण तसं छान आहे इथे. माणसं काही थोडी आली, काय काम करत आहे, तिथे कोण आपली नमाज करत आहे. हे आधी उघडतो. आहा, काय बरं असणार आहे याच्यामध्ये? <laughs> अहो, इथे जाऊन खाता आलं असतं, पैसे गेले असते, नाही तर बसमधनं यायचं होतं. तेवढंसं काय ओझं उचलायला काय आहे त्याच्यामध्ये कठीण? गरम राहिलंय का बरोबर बघितलं पाहिजे. काय आहे बरं? आ हा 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 हा. अरे वा, ही म्हणजे मेजवानीच म्हणायची नाही का? नुसती कोळंबीच दिसते याच्यामध्ये. नुसती कोळंबी खायची काय? हा, याच्या खाली पण काय दिसत आहे मला, सोया भात आहे खाली. आ हा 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 हा, मोगॅम्बो खुश झाला म्हणायचा, गॉगल काढून खातो. कोळंबी अशी खावी डोळे मिटून. मला आणखीन अर्धा तास आहे, वाटेवर आहेत ते लोक, तोपर्यंत मी मस्तपैकी खाऊन घेतो. आ हा हा हा, भाताबरोबर कोळंबी. अरे मसाले भात आहे का काय आहे? गम छान गरम राहिला. लस्सी काय बर्फाचा लस्सीमध्ये फ्रीजमध्ये ठेवला होता रात्रभर, थर्मस फ्रीजमध्ये ठेवला होता. आता गेले जवळजवळ 6 तासापूर्वी घेतलेलं आहे मी. हा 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 हा, थोडं ढवळून घेतो मी. शेक शेक कसं बारमध्ये करतात ना असं, आणि नाही पडायचं उगाच नको ते नखरे नको आता. हा हा, जाडी लस्सी एकदम. कोणती म्हणतात ती, कैलास लस्सी का कोणती तुमची? हा, लस्सी वाया घालवायची नाही. साखर, भरपूर साखर, वेलची आणि आंबट आंबट दही चांगलं. ह्याला म्हणतात सहल आणि ह्याला म्हणतात मेजवानी. तर खाऊ का पिऊ, खाऊ का पिऊ. ही लस्सी मला परत जाताना पण पुरणार आहे. मग परत जातानाचा प्रवास मी तुम्हाला दाखवणार नाही, तुम्हाला फक्त मी इथनं गाव कसं असतं ते दाखवेन. इथनं 10 मिनटं चालायचं आहे मला त्यांच्या घरापर्यंत, आणि मग तिथे वाटेमध्ये काय असेल. मात्र गाव म्हणजे इस्रायलमध्ये गावं कशी असतात, सहसा 2 प्रकारची गावं असतात आणि तिथल्या किमती वेगवेगळ्या असतात. ते श्रीमंतांचं गाव आहे, जे गरिबांचं गाव असतं ते सुद्धा असंच दिसतं. म्हणजे किंमत असते ती तिथल्या राहणाऱ्या परिसराची किंवा त्या तिथे कुठले लोक राहतात. मग जिथे स्वस्तातली घरं असतात तिथे मग जरा ज्या मध्यमवर्गीय वगैरे माणसं ज्यांना शहरामध्ये सुद्धा परवडत नाही असे लोक येऊन तिथे राहतात. बंगले दिसायला चांगले, तसे भले मोठेच असतात. आणि असे महागड्या ठिकाणी जे राहतात ते श्रीमंत जे असतात ते राहतात. त्यांना शहरात नको, शहरातल्या जागा लहान असतात, तर अशा भल्या मोठ्या जागा घेतात आणि त्यांना जास्त उद्योग वगैरे नसतो. उद्योग असं म्हणजे खरोखरचा उद्योग असतो, नोकरीवर जायचं नसतं, सातभावांची लोकल वगैरे पकडायची नसते त्यांना. तर ते अशा ठिकाणी राहतात. त्यांच्याकडे 2-2 3-3 गाड्या असतात आणि अशा गाड्या असल्यामुळे अशा ठिकाणी बसची वगैरे व्यवस्था तेवढीशी नसते. तेल अवीवमध्ये तुम्ही बघाल तर तिकडे दर 2 मिनिटांनी 5 मिनिटांनी बसेस आहेत. इथे यायचं म्हटलं तर 2-3 बसेस बदलून मी आलो आणि ती पण जवळजवळ दर अर्ध्या तासाने त्या बसेस येतात.
आणि हे चांगलं झणझणीत, आणि मला उरलाय अर्धा तास खायला, मस्तपैकी आरामात खातो मी. खरोखर ना मला ते युट्यूबर सारखं आता वाटतंय, कळलं? ते नेहमी कोणतं खाल्लं ना, कुठल्याही उपहारगृहात वगैरे जातात ना, असे 17 पदार्थ मागवतात आणि प्रत्येक पदार्थ सगळ्यात चविष्ट असतो, नाही का? ते वा असं तसं बोलतात, जसं काय जगामध्ये कुठल्या उपहारगृहामध्ये कमी चवीचं काही मिळतच नाही. तर हे मात्र चांगलं झणझणीत झालेलं आहे. हे खरं भारतीय पद्धतीने केलेलं नाहीये. त्याच्यामध्ये तो चायनीज असतो ना, चिली सॉस असतो ना, भयानक असतो, खूप तिखट असतो, 3-4 थेंब घालावे लागतात, ते घातलेलं आहे. सोया सॉस घातलेला आहे, लसूण लावलेला आहे आणि हळद आणि मिरी, आणि ती मी तेलामध्ये तळली, भातामध्ये नाही घातली, भात वेगळा केला, भातामध्ये पण तेच पदार्थ घातले होते, सोया सॉस आणि चिली सॉस, आणि एकत्र ते सगळं तांदळामध्ये घातलं आणि मिठाच्या ऐवजी चिकन सूप 1 चमचा घातलं आणि कुकर लावून टाकलं, झालं. अगदी एक म्हणजे काय कटकट नाही, असं करा तसं करा वगैरे नाही का. भारतामध्ये असताना आई मला तांदूळ निवडायला द्यायची, ते सगळ्यात चांगली गोष्ट इस्रायलमध्ये ही झाली की तांदूळ निवडावे लागत नाही. तर मी तुम्हाला सांगत होतो ते गावाची गोष्ट, तर तिथे काही लोक लहान शेती वगैरे पण करतात. सहसा ते ऑलिव्ह काय म्हणतात त्याला, ऑलिव्ह ना मराठीमध्ये मला माहीत नाही, कारण आमच्याकडे भायखळ्याला नव्हते ना ऑलिव्ह, आणि असे तरी आम्हाला परवडले नसते, तर त्याची ती वगैरे शेती असते. सिम्फनी. आणखीन थोडी लस्सी घेतो. काय घाण माणूस आहे, बूच चाटतो. बूच चाटण्याची मजा तुम्हाला काय करणार. लहानपणी भायखळ्याला दूध केंद्रावर जाऊन दूध आणायचो, कळलं का? काचेच्या बाटल्या असायच्या आणि त्याला ॲल्युमिनियमचं असं पातळ बूच असायचं, आणि मग ते घरी आणल्यानंतर ते बूच काढलं ना ॲल्युमिनियमचं, त्याला खालच्या बाजूने अशी मलई लागलेली असायची आणि ती एकदम अशी चाटायची. आ हा हा, सिम्फनी. असं म्हणतात की जगातली सारी सुख त्या मलईमध्ये मावलेली आहेत. जगातलं कोण नाही म्हणत, मी स्वतः म्हणतो. आहा, चला आता निघायचं, सगळं भरूया फटाफट. भरायचं काय, ढोसायचं नुसतं. एका एक गेलं, हे दुसरं गेलं, तिन्हीच्या तिन्ही किती किती थर्मॉस हो. आणखीन 2 थर्मॉस घरी राहिले. थोडी लस्सी राहिली इथे, साफ करूया. चला हिरो साहेब निघा. हे इथे पुढचा रस्ता, हे इथनं उजवीकडे गेलं की लागलं गाव. गावातले ना मला फुटपाथ आवडतात, अगदी असे अगदी नवीन असतात. फुटपाथ नवीन असतात असे नाही, इथून कोण चालत नाही, का 15 वर्षापूर्वीचे असतील, स्वच्छ ठेवतात एवढंच. इथे एक बसचा थांबा आहे, इथे तासाभराने एखादी बस येते, ते कधी कोण चढताना वगैरे दिसत नाही.
हे लागलं गाव. 1933 साली या गावाची स्थापना झाली. इथे मात्र आतमध्ये खाजगी रस्ता आहे, हा शेतीचा रस्ता आहे, तर इथे फुटपाथ नसणार. इथनं घोडे वगैरे दिसतील आपल्याला जाताना. हा लोखंडी दरवाजा बंद असतो रात्रीचा. काय बरं आहे, आपण खेळायचो ना लहानपणी, खुळखुळ्यासारखं खेळायचो आपण हे घेऊन. तर आतमध्ये ही शेती आहे. इथे कुंपण लावलंय, त्यामुळे मला आत जाता येणार नाही. मात्र इथे असे लांब लचक सगळे ते फळांची वगैरे कसली झाडे लावलेली असतात. हा असा शेताचा दरवाजा. आणि ही इथे मी म्हणालो ना मगाशी ऑलिव्ह, ऑलिव्हला मराठीमध्ये काय म्हणतात मला माहीत नाही, एरंड म्हणतात का? या बाजूला जरा जाऊन बघू का आतमध्ये? हा, इथे सगळे लिंबांची झाडं आहेत. इथे खाली सगळा चारा आहे, बहुतेक घोडे जात असणार इथनं. गावांच्या आतील रस्त्यांना अशी हस्ताक्षरामध्ये नावं लिहितात, छान दिसतात की नाही? हे लागलं इथल्या शेतकऱ्याचं पहिलं घर. त्याने शोभेसाठी म्हणून काहीतरी शेतीचं यंत्र इथे ठेवलंय जुन्या काळातलं. घर किती छान आहे. घर काय बंगला म्हणायला पाहिजे, <laughs> बंगल्यापेक्षा मोठं आहे. बघा त्यांना किती आतमध्ये जागा आहे. ही पण कसली आहेत बरं? हा, स्ट्रॉबेरी नाही का? त्याला त्यांनी जाळी लावलेली आहे, पक्ष्यांनी वगैरे खाऊ नये म्हणून त्यांना जाळी लावलेली आहे त्यांनी अख्ख्या झाडाला. हा गावातला दुसरा रस्ता, जिथे जायचंय ते आणखी 5 मिनिटावर आहे इथून. हा आणखीन एक शेतीकडे जाणारा रस्ता. बघितलं, दोन्ही बाजूने इथे झाडं लावलेली आहेत कसली तरी फळांची का कसली. आणि ही इथल्या शेतकऱ्यांची घरं. हे खरं बाहेरून घर वाटत नाही, मात्र खरं म्हणजे घर आहे. त्यांचं परिसर बघा किती, वाट किती आहे छान त्यांना घरापर्यंत जायला. असं कोणी घर द्या मला राहायला तेल अवीवमध्ये. इथे नको मात्र मला राहायला, कळलं का? <laughs> किती शांत असू दे, किती प्रशस्त असू दे, इथे कॉफी हाऊस नाही आहे कुठे जवळ. मला जाम वैताग आला असता इथे. ते बघा किती मोठी मोठी घरं आहेत इथे. तर माणसं इथे कोण मला दिसलीच नाही आतापर्यंत. हा, मला माझा पत्ता सापडला. छान. हे इथून कोपऱ्यावरचंच घर. हे घर, याचा प्रवेश कुठे आहे बरं? किती लांब, किती लांब. हे बघा, इथे आहे प्रवेश. नाही, हा तर गाड्यांचा आहे. कुठे हो जायला, कुठे हो? किती मोठं घर इथे, नुसतं गाड्या ठेवायला. हो हो, किती लांब घर आहे. तुम्ही गाडी सुद्धा मागे लावली तर तुम्हाला घरी जाईपर्यंत किती वेळ लागेल. हा, हे सापडलं मला, शेवटी सापडलं. हे बघा, घर आलो मी. हा, शेवटी पोहोचलो. मस्तपैकी चहा पण मिळणार आहे. ए मोती कुत्र्या, बाजूला हो रे. ए मोती, ए मोती, बाजूला हो ना. इथेच बसलास काय? तर आता मला पाहुणचार पण येत आहे, कळलं का? मगाशी उगाच तिकडे खाल्लं मी, नाही का? इथे सगळं खाऊन घेतलं असतं. चॉकलेट आणली, चॉकलेट. ए मोती, येतोस का रे? कॉफी पितो का रे? अर्धी थर्मॉसमध्ये परत भरून घेईन बरं का. चॉकलेट सांग त्यांना, चॉकलेट आणायला सांग. हा, फॉरेनवरून चॉकलेट आणलीत. हा हा हा.
अरे कशाला घाबरलास? <laughs> शामूला घाबरलास?